नमस्कार, मी महेश गायकवाड, मुक्काम पोस्ट रुई, तालुका निफाड. तर आपण आपल्या बागेला SOLARISAGRO कंपनीचे NANOSPARK हे प्रॉडक्ट वापरलेले आहे. तर याचा मला अतिशय सुंदर रिझल्ट आला आहे. तर आपण बघू शकतो का मला कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे. SOLARISAGRO कंपनीचे NANOSPARK हे प्रॉडक्ट आपण आपल्या बागेला वापरले तर आपण बघू शकता का त्याचे खूप चांगले रिझल्ट आले आणि सेटिंग पण व्यवस्थित होते.